बघा मॅडम, सुरुवातीला रिस्क आहे तर रिस्क आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रणाली सावंत, आपलं हॅशटॅग माईक अँड माइंडमध्ये स्वागत आहे. आज आपण अशा मराठी माणसाला भेटणार आहोत ज्यांनी आपलं विश्व शून्यातून निर्माण केलं आहे, असे आपले पवन भाऊसो साखरे यांना.
नमस्कार. प्रथमतः आज या ठिकाणी जो मी बसलो आहे आणि हे विश्व ज्यांनी मला बघायला शिकवलं आणि मी जी या ठिकाणी आता काम करतोय ते फक्त आणि फक्त माझे वडील आणि काका यांची प्रथम कृतज्ञता व्यक्त करून मी आपल्या मुलाखतीला स्टार्ट करतो. नमस्कार, माझं नाव पवन भाऊसू साखरे, संस्थापक चौंडेश्वरी उद्योग समूह. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर. सर, तुम्ही नोकरी हा पेशा निवडता व्यवसाय करण्यावर का भर दिलात?
व्यवसाय करणं आता तर मॅडम तुम्हाला सांगितलं, म्हणजे जेव्हा संघर्ष चालू होता आणि आमच्या रक्तातच म्हणजे आमच्या वडिलांना काकांना नोकरी करणं हे आवडत नव्हतं. म्हणजे त्यांना वाटत होतं आपली मुलं उद्योजक व्हावी किंवा त्यांना एक मोठ्या लेवलवर काम करता यावं, त्यांनी एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं, त्यासाठी हा त्यांनी व्यवसाय मार्ग निवडला. परंतु माझं ड्रीम वेगळं होतं, स्पर्धा परीक्षा करायच्या होत्या, त्या लाईनमध्ये मी जाणार होतो. परंतु संघर्षानं शिकवलं मला. जेव्हा मी शाळा शिकत होतो, बारावीचे जस्ट एक्झाम चालू होत्या, तेव्हा आमचे काका येणार, मला शाळेतनंच तिथनं घेऊन जात होते किंवा अशा टाईपमध्ये मी बिझनेस शिकलो. व्यवसाय काय करायचं ते मला माझ्या काकांनी तिथून शिकवलं. म्हणजे बिझनेस करणं हे मला आवडत नव्हतं, मला स्पर्धा परीक्षा हेच माझं ड्रीम होतं. परंतु अशा काही फेजमधून गेलो की जिथं व्यवसाय करणं हे मला संघर्षानं भाग पण पाडलं तिथं.
सर, पण तसं बघायला गेलं तर इचलकरंजी ही सिटी टेक्स्टाईल सिटी म्हणून ओळखली जाते, पण तुम्ही टेक्स्टाईल मध्ये न जाता मिठाई मिठाई म्हणजे नवीन नवीन मिठाई करण्यावर म्हणजे काय कशी कल्पना सुचली मिठाईच्या ह्याच्यात येण्यात?
ओके ओके बरोबर बरोबर. तर मॅडम, सगळे गाव जिथं जातोय तिथं आपण जायचं नसतंय, सगळा ग्रुप जिथं जातोय तिथं आपण जायचं नाही.
होय
कधी आपण एक वेगळी लाईन पकडलो तर तिथं आपण फास्ट रन होतोय.
होय
म्हणजे तर आम्हाला तिथून काहीतरी अपेक्षा पण होती, हा बिझनेस आपला चांगला आहे, दूध धंदा पण आपल्याला बिझनेस आम्हाला चांगला यश पण देत गेला. आणि हयात कुठे तर आपल्याला प्रयत्न करत असताना भरपूर प्रॉब्लेम पण आले. म्हणजे सुरुवातीला जर पकडला तर काही लोकांना आम्ही जेव्हा होलसेलमध्ये माल केला तर काही लोकांनी आमच्या तोंडावर अक्षरशः बोर्ड फेकून दिला. परंतु आमचे काका मला काही वेळेला कायम सांगायचे, जेव्हा हे बघ बाळ, जेव्हा एक दार बंद होईल तेव्हा आपल्यापाशी शंभर दारं उघडी असतात. तर मित्रांनो, फक्त त्या शंभर दारांपर्यंत फक्त आपल्याला पोचता आलं पाहिजे, बस तुम्ही इथं सक्सेसफुल होणारच. मित्रांनो, व्यवसाय करत असताना विचार खूप महत्वाचे आहेत.
हो हो
तुमचा एक विचार तुम्हाला भीक मागायला पण भाग पडतोय आणि श्रीमंताकडे पण नेतोय.
श्रीमंत पण करतोय. हो.
एक विचारच तुमचं आयुष्य बदलून टाकतोय. एक विचार काय करतोय तिथं आपल्याला त्याचं नॉलेज दिलं जाते. आयुष्यात आपण जीवनाला कशासाठी जन्माला आलोय, खुशीचा फॉर्म्युला काय आहे, व्हिज्युअलायझेशन टेक्निक काय आहे, कर्माचं गणित काय आहे. मी म्हणतोय कर्माला आपण भिलं पाहिजे.
हो.
आयुष्यात तुम्ही कुणाला पण फसवा, परंतु कर्माला तुम्ही फसवू शकत नाही.
कर्माला
कर्म हे इथंच फेडायला लागतात तुम्हाला. त्यामुळे जे तुम्ही कर्म पेराल ते शंभर टक्के कर्म आपल्याला उगवणारच आहे. ते कर्म कसं करायचं, दिव्य बँक काय आहे कर्माची, जशी आपल्या इथं बँका असतात तशी कर्माची बँक कशी चालत्या ते अवश्य आपल्याला जीवनविद्या शिकवते. त्यांची प्रार्थना मॅडमच, प्रार्थनेमध्येच खूप ताकद आहे. आता बघा मी हातात सुद्धा काउंटर घातलंय, म्हणजे आपण जर प्रार्थना म्हणत गेलो तर आपले विचार बदलत जातात. त्यांची प्रार्थना अशी आहे, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, सर्वांचं भलं कर, सर्वांचं कल्याण कर आणि सर्वांचा संसार सुखाचा कर. त्यांची प्रार्थना खूप चांगली आहे.
चांगले
त्या प्रार्थनेचं तुम्ही घ्या, तिथून प्रार्थना तुमचे एक आयुष्य जीवन बदलून टाकेल. एक प्रार्थनेमध्ये खरोखर म्हणजे जी प्रार्थना सर्वांचा विचार करते, म्हणजे जो माणूस सर्वांचा आयुष्यात विचार करतो त्याचं शंभर टक्के भलं होतंयच, असं ती जीवनविद्या आपल्याला चांगल्या प्रकारे शिकवते.
करते.
त्यामुळे जीवनविद्या ही माझ्या जीवनात खूप महत्वाची आहे आणि ते जीवनविद्येनंच माझा टर्निंग पॉईंट दिलेला आहे. जसं की आता आपण एक उदाहरण बघूया विल्माचं. विल्मा जन्मताच पोलिओ झाला होता आणि डॉक्टरांनी सांगितलेलं विल्मा कधीही चालू शकणार नाही.
नाही. हो.
ओके, तर विल्माची आई तिला एवढा सपोर्ट करत होती की विल्मा हळूहळू तिला पहिला ती विल्माला शाळेला घातलं, विल्माला म्हणली तू शाळेतल्या रेसमध्ये भाग घे, तिला पहिला चालायला शिकवलं. विल्मा शाळेतल्या रेसमध्ये भाग गेली, हळूहळू तिचा पहिला नंबर यायला लागला आणि विल्मा आज मॅडम तीन गोल्ड मेडल घेतल्या विल्मानं.
यायला लागला. हो.
जर तुमच्यात पुढे जायची जिद्द असेल तर त्याला कोणतंही संकट तुम्हाला अडवू शकत नाही.
शकत नाही. हो.
कितीही संकट आली तर त्यावर मात करण्याची आपल्याला ताकद पाहिजे. तुम्ही शंभर टक्के पुढे जाऊ शकता. जसं की थॉमस एडिसनचं उदाहरण आहे, त्याची आईला थॉमस एडिसननं पत्र दिला की त्या पत्रामध्ये लिहिलं होतं थॉमस एडिसन हा एकदम ढ विद्यार्थी आहे आणि हा शाळेत बसण्याच्या लायकीचा नाही.
विद्यार्थी. हो.
थॉमसची आई रडायला लागली आणि थॉमसला तिने असं नाही सांगितलं की तू ढ आहेस, तर त्याची आई काय सांगते की एडिसनला सांगते, तर एडिसन तू एवढा हुशार माणूस आहेस की तू ह्या पोरांच्या बसण्याच्या लायकीचीच नाहीस आणि तुझी शाळा उद्यापासून मी घेणार.
नाही. घेणार.
तर बघा आज थॉमस एडिसन काय लेवलला जाऊन त्यांनी विजेचा शोध लावला, तर त्याच्या आईपासून काहीतरी घेण्यासारखं आहे.
हो. लावलाय.
जेव्हा बल्बची फॅक्टरी जवळली तेव्हा थॉमस एडिसनांनी कधी बाहेर जाऊन हसत बसलेला, लोक याला विचाराल ते तुझी फॅक्टरी एवढी जळल्या तर तू हसालायस का? तर तिथं सुद्धा पॉझिटिव्हिटी, सगळे गेले परंतु माझा स्टाफ आहे ना माझ्याकडे, बस माझ्याकडे जग जिंकण्याची ताकद आहे. थॉमस एडिसन सांगतात म्हणजे केलेल्या सगळ्या चुका हजार जळून गेल्या आणि आपण परत पुन्हा उठून साम्राज्य निर्माण करू. म्हणजे प्रत्येक गोष्ट घेत असताना आपण ती पॉझिटिव्हिटी घ्या, शंभर टक्के आपला बिझनेस पुढे जातोयच मॅडम.
सगळी गोष्ट म्हणजे आपला दृष्टिकोन काय आहे ह्यावरच अवलंबून आहे. आता तुम्ही अ, तुमच्या बिझनेसच्या विस्तारासाठी पुणे मुंबई शहरात तर पोहोचलाच आहात, तर मग तुम्हाला ग्रामीण भागात आणि शहरी भागात अ, बाजारपेठांमध्ये काय फरक जाणवतोय?
पुण्या मुंबईचा मॅडम विचार केला तर पुण्या मुंबईमध्ये कंपन्या मोठ्या मोठ्या आहेत, तिथं मोठ्या प्रमाणात उत्पन्न आहे कस्टमरचं. तर आपल्याला कंपनी ग्रो करत असताना पहिला विचार करायला पाहिजे की ग्राउंड लेवल मधलं म्हणजे बेसिक पासून आपल्याला टॉप लेवलला जायचं आहे, तर इथं कोणता प्रोडक्ट देता येईल, आपल्याला ब्रँडचं डिवायडेशन करायला लागेल, ए बी सी ब्रँडमध्ये आपल्याला करा काम करावं लागेल.
हो.
तर कुठल्या ग्रामीणमध्ये कोणता मटेरियल यूज करायचं, कसा बिझनेस रन होईल, इथं आपल्याला काय रेट रन करता येईल, तिथं कोणता रेट करता येईल, तिथं क्वालिटी काय देता येईल, तिथला वर्ग काय खाईल, मार्केटिंग ग्राहक कसा आहे. हा मार्केटिंगमध्ये खूप मॅडम गोष्टी आपल्याला इन्क्लूड करतात. हा मार्केटचा अभ्यास करून एखादा आपल्याला बिझनेस कोच घेऊनच आपल्याला पुढे जावं लागेल, म्हणजे जेणेकरून पुढे जात असताना आपल्याला कोणत्या अडचणी येणार नाहीत.
येत नाहीत. हो. आता अ, म्हणजे बिझ मराठी माणूस बिझनेस करताना एक माइंडसेट असते की जर आपण बिझनेस केला तर त्यात स्टॅबिलिटी मिळेल की नाही किंवा रिस्क घ्यायला लागेल आपल्याला लगेच, तर मग तुम्ही त्या अशा लोकांना काय सल्ला द्याल?
बघा मॅडम, सुरुवातीला रिस्क आहे तर रिस्क आहे, सुरुवातीला तुम्हाला रिस्कही कोणत्याही बिझनेसमध्ये घ्यायलाच लागणार आहे, परंतु खचायचं नाही मॅडम कधी.
घ्यायलाच लागते.
किती अडथळे येणार आहेत, काहीही झालं, कितीही नुकसान होऊ दे, आपण कधीही खचायचं नाही आणि हार मानायची नाही. म्हणजे धाडस एकच माझ्यात गोष्ट चांगली आहे. ओके, धाडस मी कुठल्याही गोष्टीला धाडस पहिला मराठी माणूस एक. आता कालची म्हणजे ताज हॉटेलला मला दोन दिवसामागे जायचं होतं तर आठ आठ लाख रुपयाची पेन आहेत मॅडम.
हम्म.
मग आपण विचार करणार काय की बाबा आपण तिथं जाऊया, सगळ्या तुम्हाला तिथं चार कोटी पाच कोटी रुपयाच्या गाड्या मर्सिडीज फॉर्च्युनर इथंच आहे, परंतु एक माइंडसेट आपण ठेवलं पाहिजे की मला तिथं जायचं आहे.
जायचंय.
तिथं आपण भाजी जरी विचार केला तर सोळाशे रुपयाची पनीर भाजी आहे. मग हा पहिला मराठी माणसाचा माइंडसेट झाला पाहिजे की बाबा आपल्याला तिथं जायचं आहे.
झाला. जायचंय. हो.
तिथं येणारा बघितला तर मॅडम वर्ग तिथं दोन दोन हजार कोटी रुपयाचे डील फायनल होत होत्या, ते आम्ही बघत होतो.
होतात. होय.
तिथं एक टक्काच मराठी माणूस आहे. मग आपण तिथं गेल्यावर कळते की आपल्याला बिझनेस कशा प्रकारे रन करायचा आहे, आपण कधी दोन हजार कोटी रुपयेपर्यंत जाणार.
झाला पाहिजे. हो.
मग जेव्हा आपण विचार करतो की मला दोन हजार कोटीपर्यंत जायचं आहे, तर तुम्हाला हे नेचर त्याला मार्ग दाखवत जात आहे. तुमचा बहिर्मन सांगत आहे, पहिला तुम्हाला आठ दिवस त्रास होणार की तुमचं अंतर्मन मान्य करणार नाही की बाबा मी दोन हजार कोटी रुपये कसं मिळवल. ज्यावेळी तुम्हाला दहा वेळे तुम्ही बहिर्मनाला सांगणार की मला हे करायचं आहे, करायचं आहे, करायचं आहे, तर तुमचं अंतर्मन एक दिवस ते एक्सेप्ट करतंयच आणि दोन हजार रुपये कोटी दोन हजार कोटी कसं मिळवायचं ते मार्ग तुम्हाला दाखवतच जाते मॅडम.
त्यामुळे पहिल्यांदा आपण विचार बदलला पाहिजे, आपलं आयुष्य शंभर टक्के बदलते.
आजचा तरुण वर्गाचं असं झालं की आपण बिझनेस केला म्हणजे त्यात त्याला लगेच यश मिळालंच पाहिजे, पण ते तसं होत नाही.
बरोबर.
मग तुमच्यामध्ये बिझनेस करताना संयम आणि सातत्य किती असलं पाहिजे?
आता बघा मॅडम, एक आता जर आता एक ट्रेंडच निघालाय, कोण पण आयफोन घेते, आयफोनची किंमत एक लाख रुपये आहे, म्हणजे तिथं एक लाख रुपये टाकला तर आपण विचार करत नाही, आणि इथं बिझनेसमध्ये एक लाख रुपये टाकला तर तुम्हाला लगेच पैसे कसं मिळणार?
आयफोन घेतोय, हो, विचार करत पैसे पाहिजे असतात, हो
पहिला तुम्हाला संयम पाहिजे, मार्केटचा अभ्यास पाहिजे, प्रत्येक वेळेला अडचणी येणारच आहेत, प्रत्येक वेळेला प्रॉब्लेम येणार आहेत, ते सॉल्व्ह करत प्रत्येक याच्यावर मात करत खचलं नाही पाहिजे.
हो,
प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्हिटीने सांगितली, आता उदाहरण दिले की आपल्यापेक्षा आदर्श व्यक्तींची आपण जाऊन भेटलं पाहिजे, त्यांची पुस्तकं वाचली पाहिजेत, त्यांनी स्ट्रगल करत कसा आपलं साम्राज्य उभार केलं, आपलं टार्गेट एकदम उंच असलं पाहिजे.
भेटलं पाहिजे, हो.
हे करत गेलं की आपल्याला काही मॅडम प्रॉब्लेम येत.
सर, आपण रबडी हाऊस आणि मिठाईचे तर फ्रँचायझी देतच आहोत, पण त्याचसोबत तुम्ही द- दुग्धजन्य पदार्थांचे प्रशिक्षण देण्याचा निर्णय का घेतला आणि त्याच्या मागचा हेतू काय?
मॅडम, जसं ज्ञान दिल्यानं ज्ञान वाढतच असते, त्याबद्दल काय हे नाही.
वाढतंय, हो,
ज्ञान जेवढं तुम्ही पुढे द्याल तेवढं तुम्हाला निसर्ग नेचर हे मिळवून देतच असते. म्हणजे आपण जेवढं ज्ञान वाटत गेलो, पहिला तर उद्योजक, मराठी उद्योजक घडवणं हे आमचं स्वप्न होतं, जे आमच्या कंपनीचं उद्दिष्ट आहे, मराठी उद्योजक घडवणं. प्रत्येक व्यावसायिकानं त्याच्या पायावर उभारून व्यवसाय केला पाहिजे. म्हणजे मॅडम आपण कॉम्पिटेटर, आता बघा मराठी माणसाचा उद्देश काय, बाबा ह्यो मला लागूनच दुकान काढायला आपली कॉम्पिटिटर होईल.
होय,
आणि तेच जर आपण मारवाडी लोकांचा विचार केला तर त्यांनी काय करतात, चला आपण दोघं समोर समोर टाकू, तुझा माल राहिला तर इकडे दे, मी विकतो, आणि दोघांचं सुद्धा दुकान चालेल. म्हणजे तर पहिला माइंडसेट बदलणं ही खूप आता काळाची गरज आहे आणि ते बदलण्याचा आपण शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
गरज आहे,
त्याचा उद्देश एकच होता की आपल्याला उद्योजक घडवायचे आहेत. आणि जेवढा मला संघर्ष झाला की मी हे पंचवीस प्रोडक्टांचा आपण ट्रेनिंग देतोय, तर तेवढे संघर्ष करून जायला तिथं अडीच ते तीन वर्ष कुणालाही लागतील, तर ते आम्ही तीन दिवसातच देण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा आपण पुढे जात असतो आपल्याला गुरु खूप महत्वाचा असतोय.
हो,
स्वतः पंधरा वीस ट्रेनिंग अटेंड केलेलं आहे, खूप म्हणजे खूप मॅडम त्यामध्ये प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे एक निर्णय घेतला की आपल्याला आपल्यामुळे कुणाचं तर भलं व्हावं, आपल्याला शंभर टक्के चांगले उद्योजक मार्केटला तयार करता यावेत.
भलं व्हावं,
सगळं जग नोकरीच्या दिशेने चाललंय, परंतु एक मराठी माणूस स्वतःच्या पायावर उभं राहावं, त्याने चांगला व्यवसाय करावं, त्यामुळे मॅडम आम्ही हा प्रशिक्षण चालू करण्याचा एक चांगला निर्णय घेतला.
चाललंय. आपण एक रॅपिड फायर घेऊयात सर. मी तुम्हाला काही मिठाई सांगेन, त्यातली तुम्ही चूज करायचे.
ओके ओके.
अ, गुलाबजाम की काजू कतली?
आता तसं बघायला गेला तर मॅडम मी पहिला दिवाळीला पाच पाच किलो काजू कतली खात होतो जेव्हा आमचं शॉप नव्हतं तेव्हा. म्हणजे ऑब्व्हियसली आता कमी खातोय, आता एक या दिवाळीला फक्त अर्धा किलोच खाल्ली, कारण स्वतःच तयार करतोय ना, त्यामुळे ती इच्छा होत नाही. मग काजू कतली.
काजू कतली की पेढा?
पेढा म्हणजे आता मॅडम बघितलं तर आमचा खवा पेढा हा ब्रँडच आहे, त्यामुळं काजू कतली आणि खवा म्हणजे फिफ्टी फिफ्टी, दोन्ही पन्नास पन्नास टक्के.
येस, तुम्हाला एकच चूज करायला पाहिजे. पण
आता कसं आहे आपल्याला, ठीक आहे, मग काजू कतलीच बेस्ट ऑप्शन आहे.
काजू कतली की मलाई बर्फी?
काजू कतली, मलई बर्फी, म्हणजे मॅडम या सगळ्या बर्फीमध्ये टॉपची माझी काजू, ड्रायफ्रूटमध्ये घेतला तर काजू कतलीच आहे आता.
सर, आपण आता बघितलं तर अ, नोकरीमध्ये ए आय आल्यामुळे अ, खूप जणांच्या नोकऱ्या गेल्या. तसंच ए आयचा म्हणजे वापर वाढ म्हणजे ए आयचा जर अ, जास्त वापर वाढला तर आपल्याला व्यवसायामध्ये सुद्धा तशा काही अडचणी येऊ शकतात का?
तर सगळ्यात महत्त्वाचं मॅडम यात टॅलेंट खूप महत्त्वाचं आहे.
महत्वाचं.
आता समजा जर दहा जण बिझनेस करत असले, तिथे नोकरी करत असतील तर त्यातली दोघंच कंपनी सिलेक्ट करणार आहेत आता.
हो.
परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये व्यवसायात असेल किंवा नोकरीमध्ये असेल, जो टॅलेंटेड माणूस आहे तोच टिकणार आहे. त्यामुळे आता आहे बाबा मी एवढंच करणार, मी माझं टॅलेंट वाढवून घेणार नाही, पुढे जाणारच नाही. व्यवसायात पण ए आय खूप मदत करत आहे. बिझनेसमॅन लोकांना चांगलंच आहे ना की बाबा दहा माणसांचं जर काम दोन माणसांचं जर होत असेल तर त्यांनी पहिला प्राधान्य त्याला देणारच, बरोबर.
हो हो हो.
त्यामुळं तिथं टॅलेंट खूप महत्वाचं आहे. ए आय जरी असेल तर तिथं ए आय वर मशीनवर लक्ष द्यायला तर माणूस लागणारच आहे ना.
लागेलच. हो.
ओके, त्यावर टीम काहीतरी काम करतच राहणार आहे. त्यामुळं जो माणूस टॅलेंटेड आहे तोच मॅडम या धावत्या युगात टिकणार आहे.
तुमच्या मते पुढील पाच वर्षात अ, म्हणजे उद्योग अ, क्षेत्रात कोणत्या संधी अ, म्हणजे जास्त असतील?
संधी मॅडम भरपूर आहेत. माइंडसेटवर डिपेंड आहे की आपल्याला व्यवसाय करायचा आहे का जॉब करायचा आहे.
हो.
जॉब करणं काही वाईट नाही आहे, परंतु त्यातला एक्सपिरियन्स घेऊन चार पाच वर्षात आपण स्वतःचा व्यवसाय रन करणं महत्वाचं आहे. तिथल्या एक्सपिरियन्सवर आपण चांगलं पुढे जाऊ शकतोय.
हो.
त्यामुळं व्यवसाय करणं ह्याला पहिला प्राधान्य आहे, परंतु एक्सपिरियन्स घेऊन उतरणं लई महत्वाचं आहे.
हो.
काही बिझनेस बंद पडलेत, काही बिझनेस चालू आहेत, ते बंद का पडलेत याची कारणं हुडकणं महत्वाचं आहे. चालू करायचं तर तो कशा प्रकारे रन करायचा आहे, आपल्याकडे पहिला मॅप ड्रॉइंग असलेलं पाहिजे की बाबा आपल्याला कुठल्या वेनं आपल्याला जायचं आहे, कुठला बिझनेसमध्ये आपल्याला जायचं आहे, आणि अशा प्रकारे आपण गेलो तर शंभर टक्के सक्सेसफुल होऊ शकतोय.
हो. जायचंय.
आणि कुणाला जरी उद्योजकांना काही माहिती पाहिजे असेल तर अवश्य माझा नंबर मॅडम स्क्रीनवर द्या तुम्ही. अवश्य कुठल्याही व्यवसायात असू देत, कसा व्यवसाय उभा करायचा कोणताही असू दे, हा बिझनेस सोडून आमचे अजून नऊ बिझनेस आहेत, तर कसा व्यवसाय उभा करायचा त्याची सर्व माहिती मी तुम्हाला देणार.
पुढच्या पाच वर्षात तुम्ही स्वतःला कुठे बघता?
तर मॅडम सगळ्यात पहिला तर आम्हाला एक आमचं स्वप्न आहे की आम्हाला आदर्श कुटुंब निर्माण करायचं आहे. जे आमचे दहा जण आम्ही व्यक्ती आहे, प्रत्येक जण हा फॉर्च्युनर आणि मर्सिडीज आणि ऑडीमधनं फिरला पाहिजे, हे तर आमचं पहिला स्वप्न आहे.
पाहिजे. हो हो.
त्यासाठी कितीही आम्हाला संघर्ष करायला लागू दे, ते आमचं स्वप्न शंभर टक्के पूर्ण होणारच आहे.
होणार.
प्रत्येक माणूस त्याचा बिझनेस असला पाहिजे, त्याचा टर्नओव्हर करोडोमध्ये करायचं आपण स्वप्न आहे. आमची बहीण आज गोटा प्रोजेक्ट बघितला, तुम्हाला सांगितलं, तर तो आमचा पंचवीस कोटी रुपयाचा प्रोजेक्ट एक दोन वर्षामध्ये तिथं आम्ही जाऊ.
हो हो.
त्या प्रोजेक्टमध्ये आता तर आम्ही नमकीनमध्ये दीडशे प्रोडक्ट घेऊन आम्ही लॉन्च करतोय.
मिठाई साखरे बंधू मिठाईवाले एक आज चांगला ब्रँड आमचा लवकरच मार्केटला येईल, ज्यामध्ये पन्नास ते साठ प्रकारच्या मिठाई ज्या दोन महिने टिकतील ह्यामध्ये आम्ही आर एन डी करत आहे. तो सुद्धा आमचा ब्रँड मोठ्या लेवलला काम करेल की बाबा अशा प्रकारे आमची आई असतील, काकी असतील, वडील असतील, यांसाठी पण आपण आई आणि काकी आमची फॅक्टरी रन करतायत, भाऊ रन करत आहे. तर आमच्याला एक आदर्श कुटुंब म्हणून या जगासमोर दाखवायचं आहे. आणि आदर्श कुटुंब कसं काम करतंय, म्हणजे काम करत असताना त्यांची विचारधारणा सगळं करत असताना त्यांनी एकत्र कुटुंब पद्धत काय आहे, म्हणजे पैसा मिळवत असताना त्यांनी जगत्यात फॅमिली लाईफ कशी आणि काय करते हे आम्हाला या जगासमोर दाखवायचं आहे.
हो, दाखवायचं आहे.
आणि शंभर टक्केच आम्ही दोन वर्षात एक शंभर कोटी रुपये टर्नओव्हर करण्याचं त्यात स्वप्न आहे आणि ते आमचं शंभर टक्के पूर्ण होईल, कारण ती अशी आमची जिद्द आहे आणि सगळा फॅमिली सपोर्ट आहे. एवढंच मला सांगायचं आहे.
सर, तुमचे खूप धन्यवाद. तर आज आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटलेलो आहोत ज्यांनी व्यवसायासोबतच त्यांच्या आदर्श कुटुंबाला सुद्धा सांभाळून ठेवलेले आहे. तर आज असंच आपण पुढच्या एपिसोडमध्ये नवीन विषयावर नवीन पाहुण्यासोबत भेटूया. तर अशाच व्यक्तिमत्वांना भेटण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
तर मॅडम आपण एक शेवट आपल्या गोड अशा प्रार्थनेनं करूया, ज्या प्रार्थनेनं आज आम्ही इथं आहे.
हो सर, नक्कीच सर.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.